मोरपीस कुठेही असो त्या ठिकाणी शुभाची निर्मिती होते. कार्यक्षेत्रात तसेच घरात 6 मोरपंख स्थापित केल्यास सुख शांती लाभते आणि चिंता दूर होतात. त्याचप्रमाणे मोरपीस घरी ठेवल्याने, देवारामध्ये ठेवल्याने, आपल्या हॉलमध्ये वगैरे बेडरूममध्ये ठेवल्याने भरपूर सारे फायदे आहेत. तर त्याच्याचबद्दल आज मी सविस्तरमध्ये माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये. तर माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता. तर चला आता जास्ती वेळ वाया न घालवता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर आपल्या घरामधील नैऋत्य कोपऱ्यात लाल धागामध्ये एक कवडी आणि 2 मोरपीस बांधावे, त्यामुळे स्वयंपाकघरातील वास्तुदोष कमी होण्यास मदत होते. पुष्य नक्षत्रावर मंगळवार किंवा शनिवार असल्यास मोरपिसावर शत्रूचे नाव रात्रीच्या वेळी लिहून सकाळी मोरपीस पाण्यामध्ये वहावे, विसर्जित करावे. त्यामुळे शत्रू आहेत ते सुद्धा मित्र बनण्यामध्ये मदत होईल. ज्या पत्रिकेमध्ये राहूची महादिशा असते त्यांनी घराच्या वायव्य कोपऱ्यात मोरपीस लावावे, राहूचा प्रभाव कमी होण्यासाठी मदत होईल. ज्या व्यक्तीच्या पत्रिकेत कालसर्पदोष आहे त्या व्यक्तीने 7 मोरपीस घेऊन आपल्या उशीमध्ये ठेवावे व त्यानंतर 7व्या दिवशी मोरपीस काढून पश्चिम दिशेच्या भिंतीला लावावे आणि याचसोबत 11 मोरपंख त्यामध्ये वाढवावे. याने कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होईल. प्रवेशद्वाराचा वास्तुदोष असेल तर मोरपंख दाराच्या आतून आणि बाहेरून लावावे, याने प्रवेशघराचा वास्तुदोष कमी होण्यास मदत होते. लहान मुले रात्री घाबरत असतील, झोपेत रडत असतील तर चांदीच्या ताईतात एक छोटा मोरपीस ठेवून सोमवारी गळ्यात बांधायचा. याने आपल्या मुलांचे घाबरणे बंद होईल आणि नजरसुद्धा लागणार नाही. त्याचबरोबर मोरपिसाने नजर देखील काढू शकता तुम्ही. घरातल्यांच्या प्रगतीसाठी आग्नेय कोपऱ्यामध्ये मोरपीस लावल्यास अचानक येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळेल आणि प्रगती होऊन समृद्धी मिळेल. आपण करत असलेल्या सेवेचे फळ मिळण्यासाठी देवघराला मोरपिसाने सजवावे आणि कुंकू लावून पूजा करावी. तर अशा प्रकारे घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये, आपल्या कार्यक्षेत्रात मोरपीस ठेवण्याचे काय काय फायदे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.